हॅलो, नमस्ते, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दहा जण आहे सी सीला बोला, कमेंट करा, लाईक करा. एकोणीस जण आलेले आहे. वेलकम टू माय लाईव्ह. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. ओके, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईकपेक्षा कमेंट्स करा. माझं डोकं दुखत आहे. का बरं डोकं दुखत आहे? गोळी आणून घे मग अजिंक्य दादा, एक गोळी आणून घे गोळी. लाईक करण्यापेक्षा कमेंट्स करा सगळ्यांनी. काय झालं डोकं दुखायला? टेन्शन घेतलं का? एक जण बोलत आहे मला टेन्शन आहे. काय टेन्शन आहे? टेन्शन आहे, बिना टेन्शनची जिंदगी आहे का? टेन्शन कोणाला नाही आहे बाबा, सगळ्यांना टेन्शन आहे. Hello Sonu Singh, hi, I am America. Hello भागुताई, मला आता सुटलो कामावरून, आत्ता सुटलो. ओके, वडापाव खात आहे मी. ओके, आरामाने खा, निवांत खा. हॅलो प्रतीक दादा, स्वागत आहे तुझं. नमस्कार. सगळ्यांनी रोज लाईव्हला जॉईनिंग होत जा. आज मी लॉंग व्हिडिओ अपलोड केलेले दोन तीन, नक्की बघा सगळ्यांनी. हॅलो प्रतीक दादा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. हॅलो सोनू भैया, सोनू सिंग, स्वागत आहे आपका. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. वेलकम टू माय लाईव्ह. हो भागुताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हॅलो प्रतीक दादा. हो नक्की सगळ्यांनी लॉंग व्हिडिओ वॉच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअपला, इंस्टाला, फेसबुकला. तुम्ही जे जे ॲप यूज करत असाल तिकडे तिकडे शेअर करत जा व्हिडिओ, तेवढा सपोर्ट भेटेल. स्टोरी लावायची. जय सद्गुरू दादा, जय सद्गुरू.
भागुताई एक बोलू मी? हा बोल बोल दादा बोल. अजिंक्य दादा बोल. ऐकणार आहे का माझं? बोल ना. बोल बोल बोल. बोल ना. आज मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा आणि खूप इंटरेस्टिंग तुम्हाला वाटेल. खरंच आज मी जे होतं तेच टाकलेलं आहे. तू रोज लॉंग व्हिडिओ बनव पंधरा मिनिटाचा एक महिना तरी. ओके ओके, आज मी टाकलेला आहे ना, आज टाकला, काल टाकला, दोन तीन दिवस झाले टाक टाक. अरे बघितला व्ह्यू वगैरे आले तर वाटतं माणसाला की नीट टाकावा. टाकलंय मी आता काहीतरी. आणि काल मी खरंच एवढा महत्त्वाचा व्हिडिओ आहे ना की तुम्हाला मी जशी वरून दि दिसते तशी मी मुळात नाही आहे. तुम्ही त्या व्हिडिओत जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की कसं कसं हँडल करून. अच्छा कम्युनिटी ठेव, खरं बोललीस. हो दादा मी टाकत असते. मग काल एक टॉपिक भेटला मला, मग मी टाकला. भेटला म्हणजे टॉपिक असे भरपूर आहे, पण टाकावे की नाही टाकावे, काय करावं काय नाही. दोन दिवस बनवला, आता उद्यापासून रोज बनव. हो दादा बनवला ना आम्ही, काल पण टाकलाय, आज पण टाकला, आता उद्या पण टाकणार आहे. हो एक स्टोरी मार्फतच टाकणार मी, जास्त करून स्टोरीच होणार आहे माझी. आता काही मागे माग ज्या काही गोष्टी घडल्या आहे त्या थोडी आपल्याला परत काही म्हणजे असं दा दाखवता येणार आहे. पण नक्कीच माझ्या लाईफमध्ये काय काय घडलं स्वतःच आणि स्वतःच सांगणार मी, असं याचं त्याचं कोणाचंच नाही. हो ना दादा, काही पण बनवायचं ना बनवले. हो ना बनवते ना. तुम्हाला माझ्या लाईफविषयी ऐकायचं ना, नक्कीच मी आता सांगेल तुम्हाला की जसं मला समजतं तेव्हापासून मी काय काय बघत आलेली पूर्ण लगे माझी लग्नाची स्टोरी, परत तिथून पुढं माझं सासर काय सगळं सांगणार आहे. सर्वच व्हिडिओ, सर्वांनी व्हिडिओ पहा. हो ना, सर्वांनी व्हिडिओ बघायला पाहिजे. बघायला पाहिजे, सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. आणि खरंच माझा भरपूर कमी टाईम बाकी आहे माझ्याकडं.
सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. आपण लोकांचं चांगलं बघितलं, चांगले विचार केला तर आपलं पण चांगलं होतं. हो ना. करते ना मी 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 पण भरपूर जणांना सपोर्ट करते, पण त्यांनी पण तर केला पाहिजे ना आपल्याला. नाही तर आपल्याकडून घ्यायचा, त्यांनी नाही करायचा, काही अर्थ नाही त्या गोष्टीला. मला ज्यांचे लगेच कमेंट आले मी त्यांनाच करत आहे लगेच रिटर्न रिप्लाय, जास्त वेळ पण ठेवत नाही. आपल्या माणसाला सपोर्ट करा, मग आपल्याला पण लोक सपोर्ट करणार. हो, आपण म्हणतो ना आपल्याकडं कोणी आलं, आपल्याला कोणी काय बोललं तर आपण पण त्याचं दुःख सुख वाटून घेतो, बरोबर आहे की नाही? हॅलो रुपेश दादा, स्वागत आहे तुझं. माझं भागुताई न्यूज वाच वाचायचीच एक एक. तुम्हाला फिल्टरचं येतं का पाणी? नाही दादा, मला विकत घ्यावं लागतं फिल्टरचं पाणी. वीस रुपयाचा जार येतो, वीस रुपयाचा, कधी पंधराचा, कधी दहाचा. पंधरावाला घेतो आम्ही. फिल्टरचं पाणी आणावं लागतं आम्हाला विकत. बोरिंगला नाही आहे एवढं पाणी, नाही आहे, विकत आहे आम्हाला पाणी. पाचशे रुपये टँकरचं घ्यावं लागतं.
पाणी विकत घेता? हो दादा, विकत घ्यावं लागतं इथे पाणी. प्या आपल्या प्यायचं पाणी जार जार. आणि आजकाल आता सगळीकडे जारचंच पाणी झालेलं आहे. ज्यांच्याकडे नळ आहे किंवा ज्यांचे स्वतःचे वैयक्तिक घर आहे, ज्यांच्याकडे नळ नळांचं कनेक्शन आहे, त्यांना समजा नाही घ्या घ्यावं लागत विकत पाणी. आणि ज्यांच्याकडं नळ नाही आहे किंवा त्यांना समजा ठीक आहे. फिल्टरचं पाणी विकत घ्यावं लागतं ना दादा. सात जन्माची साथी मुखर्जी नटी या नटीनं मारली मिठी मला मिठी. बोला पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला झाले ना स्वप्नात आले आता मुखर्जी नटी नटी त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.